बघा, क्रमागत सम विषम मूळ संख्यांच्या घनामध्ये कोणती संख्या मिळवली असता दोन अंकी पूर्ण घनसंख्या मिळेल असा प्रश्न. प्रश्न सोडायचा कसा? प्रश्न नीट वाचला म्हणजे आम्हाला उत्तराप्रत जायचं कसं याची चाहूल दिशा मिळते. क्रमागत सम विषम मूळ हा शब्द मूळ. आता क्रमागत म्हणजे फ्रॉम the beginning, सुरुवातीपासून लक्षात. एक दोन तीन असा जो क्रम आहे, पहिली क्रमागत कोणती समसंख्या कोणती रे बाबा, तर त्याचं उत्तर हे दोन. क्रमागत सम मात्र मूळ दोन ही विशेष माहिती लक्षात घ्या. दोन ही क्रमागत पहिली समसंख्या तसेच पहिली मूळ समसंख्या, हिला मूळ संख्या सुद्धा म्हणतात. का म्हणतात तर या दोनचे अवयव पडत नाही. मूळ संख्यांचा गुणविशेष असा की ज्या संख्येचे अवयव पडत नाही, जिचा अवयव फक्त एक असतो, बे एक बे, लक्षात घ्या. म्हणून दोन ही क्रमागत मूळ समसंख्या आहे. मग हिचा घन अर्थात दोनचा घन किती हो? आठ सर. आता यानंतर क्रमागत विषम मूळ संख्या, क्रमाने येणारी, लगेच येणारी, म्हणजे याच्यानंतर येणारे तीन, ही क्रमागत विषम आणि मूळ संख्या सुद्धा. तीनचे सुद्धा अवयव पडत, ज्या संख्येचे अवयव पडत नाहीत, किंबहुना ज्या संख्येचा फक्त एकमेव एक हाच अवयव असतो, अशा गुणविशेषात बसणाऱ्या संख्या ह्या मूळ संख्या असतात लेकरं. पण तीनचे सुद्धा अवयव पडत नाही. इथं तीनचा सुद्धा घन करायचा. तीनचा घन किती हो सर? त्याचं उत्तर सत्तावीस. ओके. गणित म्हणते की क्रमागत सम व विषम मूळ संख्यांच्या घनामध्ये कोणती संख्या मिळवली असता. आता हे जे घन आहेत ना, या घनांची पहिले बेरीज करू. आठ आणि सात पंधराशे पाच, हातचा आला एक, दोन आणि एक तीन, या प्रश्नामध्ये इथे एक शब्द पाहिजे होता की क्रमागत सम विषम मूळ संख्यांच्या घनामध्ये किंवा घनांची बेरीज करून कोणती संख्या मिळवली असता, असं खरं तर रचनाबद्ध हे गणित पाहिजे होतं. यांची बेरीज आली पस्तीस, कोणती संख्या मिळवली म्हणजे दोन अंकी पूर्ण घनसंख्या मिळेल असा प्रश्न. इथं अधिक म्हणजे एकोणतीस जर मिळवले या बेरजेमध्ये तर नऊ पाच चौदाशे चार हातचा एक तीन आणि तीन सहा, चौसष्ट ही पूर्ण आणि सोबत घनसंख्या मिळत आहे. आता हे चौसष्ट चारचा घन आहे. घन ही संकल्पना म्हणजे चारचा घन अर्थात चारचा तीन वेळा गुणाकार, हा गुणाकार करा चौसष्ट एवढा येतो. लक्षात घ्या. प्रस्तुत प्रश्नाचं उत्तर काय? कोणती संख्या मिळवली? एकोणतीस ही संख्या मिळवली असता, एकोणतीस ही संख्या मिळवली असता हे या तुमच्या प्रश्नाचं उत्तर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल लेकरांनो, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. गोरगरीब लेकरांना पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळावं ही माऊलीची तळमळ. लक्ष द्या. म्हणून वाघसर निमित्त, म्हणून वाघसरांचा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप, ज्यामध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातील मुलं आणि मुली. आता या ग्रुपचं गुणविशेष असं की विविध जिल्ह्यातील मुलं मुली म्हणजे विविध प्रश्नपत्रिका, विविध प्रश्नपत्रिका म्हणजे विविध प्रश्न आलेत आणि विविध प्रश्नांचा सराव म्हणजे एक विशेष आत्मविश्वास निर्माण करण्याचं कार्य. गणिताची भीती पार नाहीशी होते. सरावामुळं आत्मविश्वासाचं दृढीकरण होते, मानसिक परिपक्वता, एक वेगळाच आत्मविश्वास लक्षात आमच्यामध्ये निर्माण होत असतो, जो की यशाचा मूलमंत्र ठरतो. तुम्ही सुद्धा ग्रुप ग्रुपमध्ये सहभागी व्हा. फायदे असे, दररोज असंख्य प्रश्न अभ्यासता येतील. दररोजच्या सरावामुळे गणिताची भीती अजिबात उरणार नाही. तुमचा आत्मविश्वास वाढेल आणि तुम्ही सहज यशाचे हक्कदार बनाल, हा विश्वास तुम्हाला देतो. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं अजिबात वावगं ठरणार नाही. ओके. संख्या शाब्दिक उदाहरणे ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.